आपण महाभारताच्या प्राचीन काळात परत जाऊया, जिथे दंतकथा जन्माला आल्या आणि नशिबे जन्मापूर्वीच विणल्या गेल्या. ही आहे अभिमन्यूची गोष्ट, अर्जुन आणि सुभद्रेचा मुलगा, जो खूप शूर होता. ही कहाणी सुरू होते अभिमन्यू जेव्हा त्याच्या आईच्या पोटात होता. एकदा सुभद्रा, जी गरोदर होती, ती अर्जुनाबरोबर बसलेली होती आणि तिने अर्जुनाला विचारले की चक्रव्यूह म्हणजे काय? चक्रव्यूह म्हणजे एक खास लढाईची रचना, जणू एखादं गुंतागुंतीचं चाक, जिथे शत्रूला अडकवायचं आणि हरवायचं. अर्जुन सुभद्राला सांगायला लागला की चक्रव्यूहात सात थर असतात, प्रत्येक थरात सैनिक असतात, त्यातून आत जायचं म्हणजे खूप हुशारी लागते. तो सर्व नीट समजावत होता, त्यातून आत कसं जायचं, सात थर कसे भेदायचे. आणि सुभद्रा ती ऐकत होती आणि अभिमन्यू जो तिच्या पोटात होता त्याचं मनही हे सगळं ऐकत होतं. जणू त्याच्या आत्म्याने हे सगळं लक्षात ठेवलं. पण एक समस्या झाली. अर्जुन जेव्हा सातव्या थरातून बाहेर कसं पडायचं हे सांगणार होता तेव्हा सुभद्रेला झोप लागली आणि अर्जुनाने मग त्याचे बोलणं थांबवलं. त्यामुळे अभिमन्यूला बाहेर पडायचा मार्ग कधी कळलाच नाही. कुरुक्षेत्राच्या लढाईत अभिमन्यू चक्रव्यूहासमोर उभा राहिला. त्याने सातही थर पार केले, पण बाहेर पडायचा मार्ग माहीत नसल्यामुळे तो चक्रव्यूहात अडकला. त्याला शत्रूंनी घेरलं, पण अभिमन्यू शेवटपर्यंत लढत राहिला खूप धैर्याने. अभिमन्यूची गोष्ट सांगते की काही गोष्टी आपण जन्मापूर्वी शिकतो आणि त्यामुळेच गर्भात असलेल्या बाळावर चांगले संस्कार व्हावे म्हणून गर्भसंस्कार केले जातात. मग गर्भसंस्कार केल्याने बाळ जिनियस होतं. गर्भसंस्कार म्हणजे फक्त पूजा आणि मंत्र, असे खूप सारे गैरसमज गर्भसंस्काराबद्दल आहेत आणि याबद्दलही डिटेलमध्ये मी या व्हिडिओत सांगणार आहे. मग गर्भसंस्कार केले पाहिजे का? खरंच त्या गर्भात असलेल्या बाळावर गर्भसंस्कार होत असतील का? याबद्दल विज्ञान काय सांगतं? संशोधकांनी, अभ्यासकांनी गर्भसंस्कारावर रिसर्च केला आहे का? आणि असे गर्भसंस्काराबद्दलचे खूप सारे प्रश्न त्या होणाऱ्या आई वडिलांना असतात आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत मी सांगणार आहे. गर्भसंस्काराचे त्या बाळावर आणि होणाऱ्या आईवरही सकारात्मक बदल होत असतात आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह झाले आहे. ते आपण एका रिसर्च पेपर थ्रू जाणून घेऊया. पण पुढे जाण्याआधी तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया सबस्क्राईब करा. एका रिसर्च पेपरनुसार दिल्लीतील एका हॉस्पिटलमध्ये दोनशे गर्भवती महिलांवर रिसर्च केला गेला, हे जाणून घेण्यासाठी की गर्भसंस्कारामुळे काय बदल होतात. त्या दोनशे महिलांना त्यांनी गर्भसंस्कार सेशन दिले आणि नऊ महिने त्यांनी सर्व महिलांना ऑब्झर्व केले. त्यानंतर त्यांनी गर्भसंस्काराच्या आधीची आणि नंतरची stress level, anxiety level check केली तेव्हा ती अर्ध्यापेक्षा कमी झालेली आढळली. बहात्तर टक्के महिलांमध्ये मूड स्विंग्स, इरिटेशन कमी झालेले आढळले. ऑलमोस्ट ऐंशी टक्के महिलांमध्ये mild or zero vomiting incidence आढळले. चौऱ्याहत्तर टक्के महिलांची नॉर्मल डिलिव्हरी झाली. चौऱ्याऐंशी टक्के बेबींचं वेट हे दोन पॉईंट फाय के जीच्या वर होते आणि सर्व बेबी हेल्दी होते. तुम्हाला जर ही केस स्टडी डिटेलमध्ये जाणून घ्यायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. गर्भसंस्कारामुळे त्या बाळाला फायदे होतातच, पण त्या होणाऱ्या आईला, त्या गर्भवती स्त्रीलाही फायदे होत असतात. गर्भसंस्कारात योग्य आहार, योगासने, प्राणायाम यांचा समावेश असतो. यामुळे त्या गर्भवती स्त्रीचं आरोग्य सुधारतं, बाळाला पोषक तत्व मिळतात आणि म्हणून बाळाची शारीरिक वाढही चांगली होते. गर्भात असताना बाळ ऐकू शकतं, भावनांचा अनुभव घेऊ शकतं.
गर्भसंस्कारात मंत्र, सकारात्मक कथा, पुस्तकं, शास्त्रीय संगीत यांचा समावेश असतो. यामुळे बाळाच्या मेंदूचा विकास चांगला होतो, त्याची बुद्धिमत्ता सुधारते. गर्भसंस्कारात ध्यान, प्रार्थना आणि सकारात्मक विचार यांना प्रोत्साहन दिलं जातं, ज्यामुळे त्या गर्भवती स्त्रीचा ताण कमी होतो, ती मानसिकदृष्ट्या शांत होते आणि याचा थेट परिणाम हा बाळावर होत असतो. ध्यान, प्राणायाम आणि विश्रांती तंत्रामुळे त्या गर्भवती स्त्रीची मानसिक आणि शारीरिक तयारी सुधारते. त्यामुळे डिलिव्हरी सुलभ आणि कमी त्रासदायक होऊ शकते. गर्भसंस्कारातून त्या गर्भवती स्त्रीला भारतीय संस्कृती, नैतिकता आणि मूल्यांची ओळख करून दिली जाते. याचा थेट परिणाम बाळावर होतो आणि यामुळे बाळाला लहानपणापासूनच चांगले संस्कार मिळतात. गर्भसंस्कारामुळे बाळ आणि आई दोघांचेही जीवन समृद्ध आणि सकारात्मक बनते. गर्भसंस्कार ही प्रामुख्याने भारतीय संस्कृती आणि आयुर्वेदाशी निगडीत प्राचीन पद्धत आहे. पण त्यासारख्या संकल्पना आणि पद्धती इतर देशांमध्येही आढळून येतात. जसं की वेस्टर्न कंट्रीजमध्ये गर्भवती स्त्री शास्त्रीय संगीत, विशेषतः मोजार्टचे संगीत, ज्याला मोजार्ट इफेक्ट असंही म्हणतात, तसंच कलर थेरपी, अरोमा थेरपी अशा वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात. तसेच जपानमध्ये अंजान नावाची संकल्पना आहे, जी गर्भवती स्त्रीच्या मानसिक आणि शारीरिक स्थिरतेवर आधारित आहे. गर्भसंस्कार हा गर्भवती स्त्रीसाठी, स्पेशली जी जी स्त्री पहिल्यांदा आई होणार असते तिच्यासाठी आणि त्या बाळासाठी खूप सुंदर आणि महत्त्वाचा विषय आहे. पण याबद्दल खूप सारे गैरसमज आहे, जसं की गर्भसंस्कार हा खर्चिक आहे आणि खूप अवघड आहे. पण नाही, गर्भसंस्कार खूप सोपा आणि प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. यासाठी महागड्या क्लासेसची आणि सामग्रीची गरज नाही. रोज थोडं शांत संगीत ऐकणं, पौष्टिक आहार घेणं आणि सकारात्मक राहणं यातूनच गर्भसंस्कार होतात. आपण आपल्या घरात आपल्या पद्धतीने ते करू शकतो. आणि आता तर या आधुनिक काळात खूप साऱ्या गोष्टी या इंटरनेटवर फ्री उपलब्ध आहेत. आणि अजून असंही सांगतात की गर्भसंस्काराचा प्रभाव हा फक्त गर्भातच असतो, तर नाही, गर्भसंस्काराचा प्रभाव हा बाळाच्या जन्मानंतरही दिसतो. गर्भात मिळालेली शांतता, सकारात्मकता यामुळे बाळाचा स्वभाव हा शांत आणि आनंदी राहू शकतो. शिवाय गर्भवती स्त्रीचं मानसिक आरोग्य चांगलं राहिल्यामुळे डिलिव्हरी आणि बाळंतपण सुलभ होऊ शकतं. अजून असाही गैरसमज आहे की गर्भसंस्कार म्हणजे फक्त पूजा आणि मंत्र. नाही, गर्भसंस्कार फक्त पूजा आणि मंत्रावर थांबत नाही. त्यात योग, सात्विक आहार, सकारात्मक विचार, कुटुंबाचं प्रेम यांचा समावेश आहे. उदाहरणार्थ गायत्री मंत्र, रामायण वाचणं हा एक भाग आहे, पण त्या गर्भवती स्त्रीची शारीरिक आणि मानसिक काळजी पण तितकीच महत्त्वाची आहे. हे तर तुम्ही नक्कीच ऐकलं असणार की गर्भसंस्कार केल्याने बाळ जिनियस होतं. नाही, गर्भसंस्कार केल्याने बाळाची बुद्धिमत्ता आणि व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत होते, पण याची खात्री नाही की बाळ जिनियसच होईल. गर्भसंस्काराने बाळाला सकारात्मक वातावरण मिळतं, ज्यामुळे बाळाचा मेंदू आणि आरोग्य हे चांगलं राहतं. पण बाळाचं भविष्य हे त्याच्या आनुवंशिकता आणि जन्मानंतरच्या वातावरणावर अवलंबून असतं. तुम्हाला जर गर्भसंस्काराबद्दल काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.